कुणाचं सोनं कुणाची चांदी, कुणाचं सोनं कुणाची चांदी, डॅश डॅश भाऊ मात्र डॅश डॅशच्या नादी. कुणाला वेड पत्त्यांचं, कुणाला क्रिकेटचं, डॅश डॅश भाऊला मात्र फक्त चॅटिंगचं. तिरकी तिरकी नजर नागमोडी वळणं घेई, तिरकी तिरकी नजर नागमोडी वळणं घेई, डॅश डॅश भाऊचे नाव मात्र डबक्यात गटांगळ्या खाई. भाऊला आवडतो नांगीवाला खेकडा, भाऊला आवडतो नांगीवाला खेकडा, भाऊकडे पाहून मुली म्हणतात शांत बस बेडका. डॅश डॅशकडे पाहून भाऊ होतो अधीर, डॅश डॅशकडे पाहून भाऊ होतो अधीर, एक्झाम हॉलमध्ये साळसूत बधीर. भाऊच्या ताटात तंदूर रोटी, भाऊच्या ताटात तंदूर रोटी, शिळ्या भातासाठी, शिळ्या भातासाठी भाऊ मात्र उपाशी पोटी. आला वारा चढला उंच झोका, आला वारा चढला उंच झोका, डॅश डॅशच्या काळजाचा चुकला की हो ठोका. डॅश डॅश भाऊ म्हणतो गोलीगत धोका, डॅश डॅश भाऊ म्हणतो गोलीगत धोका. वर्गातल्या पोरी म्हणतात हा तर कॉलेजचा गोल मटोल बोका. वर्गातल्या पोरी म्हणतात हा तर कॉलेजचा गोल मटोल बोका. या फिशपॉन्डची निर्मिती केली होती Sahityachya Rangchhata टीमद्वारे. असेच नवनवीन फिशपॉन्ड ऐकायचे असतील तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.